मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा मुंबईकर आलेले आहेत गावच्या ठिकाणी जयंतीसाठी. संयुक्त जयंती होणार आहे आमची पंधरा मे. तर दरवर्षी आम्ही रात्रीचे बॅनर लावायचो, पण आज दिवसा लावतो मी बॅनर. आणि आलेली मुंबईची मंडळी कार्यकर्ते आहेत बघा. पहिला आमचा वाडी म्हणजे वाडीला जाणारा जो नाका आहे त्या नाक्यामध्ये बॅनर लावला पहिला. आणि आता कुठे लावतो? आबिडाव. आणि खाली
आबिटगाव नाका कबूतर नाका.
एक आबिडाव फाट्यावरती लावणार आणि खाली नाक्यावरती लावणार बॅनर्स. हे एवढेच आहेत, बाकीचे अजून कुठे गेले का माहीत नाही. एवढेच आहेत ना मुंबईचे कार्यकर्ते, अजून आलेले नाही आहेत. तर ह्या वर्षी तुम्हाला बघा पूर्ण क्लीन दिसतोय. रात्रीचा व्हिडिओ बनवायला जमत नव्हता, मला दिवसा बनवतोय. तरी जयंतीची तयारी आहे मंडळी, दाखवतो तुम्हाला. आणि हा बॅनर आहे, हाच बॅनर आबिडाव फाट्यावर आणि खाली आमच्या नाक्यावरती लागणार आहे. तर जयंतीचा व्हिडिओ पण तुम्ही नक्कीच बघा. आता आम्ही वहाळ नाक्यावर आलोय. आमचा हा वहाळ नाका जो आहे ना, त्या नाक्यावरती आलोय. इथे पाठीमागं बॅनर लागतात, तर बघू शकता तुम्ही. आता हा आमचा वहाळ नाका, इथे सर्वांचे बॅनर लागतात आणि प्रत्येकाचा बॅनर झाला जुना की तो काढून मग नवीन बॅनर लागतो. हे मंडळी आहेत आमच्या आता जागा बनवतात बॅनर लावासाठी. बॅनर आमचा तिकडे आहे, तो बॅनर येतो बघा. हा आमचा वहाळ नाका आहे. हे बघा आलेत मागून बाईकवरती बॅनर लावायला.